नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर दुपारी झोपून उठल्यावर आम्ही गेलो रानात. रानात गेल्यावर इथं भाजीपाला लावण्यासाठी छोटे छोटं वापं बनवायचं होतं. तसा त्यांनी आधी भुंडा वडून घेतलेला, पण तो बागेच्या बाजूला झाल्यामुळं आईनं सांगितलं की ती भुंडा आतमध्ये वडून घ्या, कारण लईच बाहेर होता. तिथून मोठा ट्रॅक्टर वगैरे जायला येत नव्हता. जर ट्रॅक्टर गेला तर भुंडा वगैरे तुडवतच जाणार आणि मग परत खराब होणार सगळं वापं बनवलेलं. म्हणताना मग डबल ताप, परत डबल वडायला चालू केलं. परत काय आम्हाला जमना म्हणून ह्यांनी फोन लावला आईंना, कुठून घ्यायचा काय घ्यायचा, कारण परत आणि डबल वडायला लागणार. मग आईंनाच बोलवलं. मग आई आल्या, आई सांगायला लागल्या कसं कसं वडायचं, कुठून घ्यायचा. मग त्यांनी भरपूर आतनं घ्यायला सांगितला. पहिला भुंडा वडलेला, पण त्याच्या पण आतून घ्यायला सांगितला. मग हे असं माती खोऱ्यानं वडून लागलो भुंडा बनवायला. त्या बाजूनं ते भुंडा वडत होते आणि ह्या बाजूनं मी भुंडा वडत होते. मग परत आई गेल्या त्यांच्याकडे सांगायला. मला पण जमना व्यवस्थित कुठून घ्यायचं काय घ्यायचं सारखं. मग मी विचारत होते आईला, कारण मी पण पहिल्यांदाच लागले बनवायला. इतकं म्हणजे कसं कधी नाही बनवलं, पण येतं बनवायला तसं. मग लागलो बनवायला. मग परत आईंना पोरं विचारत होती काय काय लावायचं ह्यामध्ये, कारण पोरांना पण खूप हौस भाजीपाला म्हटलं की घरात लावायला, म्हणून ते पण आमच्या बाजूनं लुडबुड लुडबुड करत होते. मग परत आई सांगायला लागली पोरांना काय काय लावायचं, भाज्या भरपूर लावायच्या, जसं की मेथी, शेपूची भाजी. मग इथं साक्षी पण लागली थोडं थोडं, पप्पांना सरलं बाजूला, पप्पा मी करते मी करते. पप्पाला उभा केलं आणि खुद लागली खोऱ्यानं माती वडायला. एवढी एवढी पतली आहे खरं चांगलीच माती ओढली तिनं. परत ही आई घेऊन आल्या दाताळ. दाताळनं ते मध्ये कसं सफाई करण्यासाठी माती व उतार चढाव असतो, ती सफाई करण्यासाठी दाताळ घेऊन आल्या. त्याने एकदम प्लेन माती होते, म्हणजे पाणी वगैरे द्यायचं झालं तर व्यवस्थित पूर्ण वाप्यात भरून जावं म्हणून, नाहीतर एकीकडं पाणी भरायचं आणि एकीकडं कमी भरायचं. मग हे पप्पा आलं, पप्पांना मग आई सांगायला लागली. पप्पा पण मग दाखवायला लागलं कुठं कसं राहिलं वगैरे. मग तिथं जरा दुरुस्त करून घेतलं. मग परत ह्यासनी लागली ताण, हे आलं पाणी प्यायला. सक्षम पाणी घेऊन आलेला पिण्यासाठी. मग ह्यांनी पाणी पिऊन घेतलं. लागलो तो आम्ही पण साठी बनवायलाच. परत थोडी साठी राहिलेली बनवून घेतली. मग परत पप्पा मागं लागलं, चला घरी चहा वगैरे प्यायचा आहे. मग परत तरी पण आई काही उठणार जाईनात म्हणून मग लागलं होतं चल लवकर म्हणायला. मग हे सगळी साठी बनवून घेतली आणि मग चाललो निघालो घरी. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन आहे सपोर्ट करा. नमस्कार, बाय बाय.